seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक नवीन डब्ल्यू डी पाकिस्तान राजस्थान मार्गे पुढे सरकतोय. बंगालच्या उपसागरात दक्षिणेला एक वादळी परिस्थिती आहे. मात्र भारतीय हवामानावर त्याचा काय परिणाम होणार हे आपल्याला बघावं लागणार आहे. आपण सुरुवातीला बघतो आहोत की राजस्थानच्या आणि गुजरातच्या काही पश्चिमी भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण निर्माण होतंय आणि हा एक डब्ल्यू डी पाकिस्तान मार्गे भारताच्या दिशेने सरकतोय. महाराष्ट्रामध्ये विशेष ढगाळ परिस्थिती आता राहिलेली नाहीये, त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढू लागलं आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेला कमी दाबाचं वातावरण आता दक्षिण टोकाकडून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. उद्या विदर्भात थंडीचं प्रमाण वाढणार आहे. महाराष्ट्रातही थंडीचं प्रमाण हळूहळू आता हलक्या स्वरूपात जाणवणार आहे. उद्या एक जानेवारी नवीन वर्षाचं स्वागत आपण करणार आहोत. त्यानिमित्त सर्व महाराष्ट्रातील प्रेक्षकांना, आपल्या सभासदांना आणि शेतकऱ्यांना मनपूर्वक नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन तारखेला थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढू लागणार आहे. प्रत्येक दिवशी पुढे थंडी वाढत जाते. जवळपास आपण हा अंदाज सात तारखेपर्यंत बघितला तर महाराष्ट्रामध्ये सामान्यपणे थंडी आहे. मात्र आठ तारखेला आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक थंडीची लाट येणार आहे आणि मग त्याचा प्रभाव महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पडण्याची शक्यता आहे. मात्र एक सामान्य थंडी महाराष्ट्रामध्ये पुढील काही दिवस राहण्याची शक्यता आहे. I am डीचं हे जी एफ एस मॉडेलच आहे. या मॉडेलनुसार आपण बघतो की भारतामध्ये एक तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असणार आहे, परंतु महारा महाराष्ट्रासहित मध्य भारतावर पावसाळी वातावरण नाही. आपण या वातावरणात फारसा बदल पुढे भविष्यात आपल्याला होताना दिसत नाहीये. अगदी आपण हा अंदाज पाच किंवा सहा तारखेपर्यंत जरी बघितला तरी उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब या पलीकडे या वातावरणात काही बदल नाही आहे. आपण सात तारखेलाही बघतो की उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे, तो फारसा प्रभावी नाही आणि बंगालच्या उपसागराच्या श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब तयार होतोय. या कमी दाबाचा प्रभाव तामिळनाडूवर होईल मात्र उत्तर भारतात जोपर्यंत प्रभावी डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण तयार होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होणार नाही. तरी केरळ, तामिळनाडूमध्ये नऊ तारखेला पावसाळी वातावरण तयार होणार आहे. दरम्यान जर उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आला तर त्याची ट्रपलाईन पुढे भविष्यात तयार होईल आणि त्यासाठी अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. E C M W F मॉडेलनुसार आपण बघतो की श्रीलंकेच्या आजूबाजूने दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला कमी दाब आहेत. उत्तर भारतात देखील डब्ल्यू डी सरकत आहेत, त्यामुळे अतिउत्तरेला भारताच्या पावसाळी वातावरण तयार होत आहे. तीन तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही. आपण पाच तारखेपर्यंत हा अंदाज पुढे सरकवला तरी दोन्ही समुद्रात दक्षिणेला आणि भारताच्या उत्तरेला डब्ल्यू डी असं दोन्ही ठिकाणी पावसाळी वातावरण मात्र आहे. सात तारखेला आपण जेव्हा वातावरण बघतो तेव्हा दोन्ही समुद्रामध्ये तीव्र अशा प्रकारचे कमी दाब तयार होत आहेत. उत्तर भारतात संपूर्ण पर्वतीय प्रदेशामध्ये बर्फवृष्टी होणार आहे डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे. नऊ तारखेला आपण बघतो डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होत आहे, परंतु दोन्ही समुद्रात कमी दाब कायम आहेत. अकरा तारखेला आपण बघतो की हे वातावरण जवळपास गोव्यापर्यंत पोहोचत आहे आणि अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात या कमी दाबाचा प्रभाव सरकताना दिसतोय. बारा तारखेला मात्र हे विरुद्ध दिशेने सरकत असल्यामुळे भारतावरचा त्याचा प्रभाव कमी होतोय, त्यामुळे महाराष्ट्रातील संभाव्य पावसाची शक्यता कमी होते. तेरा तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. उद्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक तारखेला चौदा अंश सेल्सिअस किमान तापमान गोंदियामध्ये राहणार आहे. कमाल तापमान सांगलीमध्ये वीस अंश सेल्सिअस राहील. संपूर्ण कोकण किनारपट्टीला मात्र चोवीस पंचवीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे, त्यामुळे थंडीचा प्रभाव कोकण किनारपट्टीत जाणवणार नाही. पाच तारखेला आपण जर ही थंडी बघितली तर अकरा अंश सेल्सिअस गोंदिया आणि गडचिरोलीला तापमान राहणार आहे. ज्या सांगलीला वीस अंश सेल्सिअस तापमान सुरुवातीला होतं तिथे सतरा अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. पुणे, सातारा किंवा अगदी जळगाव या भागात, अमरावती भागामध्ये चौदा ते पंधरा अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. म्हणजे सरासरी तापमान पंधरा अंश महाराष्ट्रात निर्माण होईल, याचा अर्थ थंडीचा प्रभाव पंधरा पाच तारखेला वाढणार आहे. परंतु हलकी थंडी महाराष्ट्रामध्ये जानेवारीच्या पहिल्या एक दीड आठवड्यामध्ये दिसते. आपण अगदी एक तारखेपासून चौदा तारखेपर्यंत असा एकत्रित अंदाज जरी बघितला तरी पहिल्या पंधरवड्यामध्ये जानेवारीच्या जी पावसाची शक्यता आपण वर्तवलेली होती ती सध्या पुन्हा एकदा या E C M W F मॉडेलने नाकारली आहे. महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती आपण बारा तारखेला बघतो. अकरा बारा तारखेला हवामानात बदल होईल अशी अजूनही आपल्याला अपेक्षा आहे, कारण त्या दरम्यान अजूनही वातावरणीय बदल होणार हे आपल्याला जाणवत आहे. तेरा तारखेलाही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये अशाच प्रकारचं वातावरण राहील, कारण बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रातून काही बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत राहणार आहेत आणि त्यामुळे हलकी ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये या दरम्यानच्या काळात बघायला मिळू शकते. परंतु गेल्या दोन दिवसात जो काही पावसासंदर्भातला अंदाज तयार झालेला होता तेव्हाही आपण सांगितलं होतं की हा अंदाज बदलू शकतो. त्यामुळं या पंधरा दिवसामध्ये सध्या तरी निश्चित अशा प्रकारचा पावसाळी अंदाज देण्यात आलेला नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.